कोल्हापूर महापालिकेची कास्ट आयर्न टी सेक्शनची पाईप आणि विद्यार्थ्यांचे मोबाईल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना आज राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. विजय सतीश कांबळे वय तीस, राहणार शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि अक्षय श्रीकांत डाडीवडर वय तीस, राहणार तीनबत्ती चौक, दौलतनगर, कोल्हापूर अशी त्यांची नाव आहेत. त्यांच्याकडून एक लाख दोन हजार रुपये किमतींचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालाचा शोध घेताना पोलीस कॉन्स्टेबल नितीश बागडी यांना त्यांच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील विजय सतीश कांबळे याने मोबाईल चोरला असून तो दारूचा व्यसनी असून तो शहरात फिरत असतो. तो अनुकामिनी मंदिर टाकाळ येथे पाठीवर सॅक घेऊन उभा असल्याची माहिती मिळाली. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या गाडीची डिक्की तपासली असता त्यामध्ये मोबाईल आढळून आले. दरम्यान चोरीच्या मालाचा तपास करताना पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांना त्यांच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल अक्षय गाडीवडर याने चोरला असून त्याने आपल्या राहत्या घरात माल लपवून ठेवलेला होता. त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी अक्षय याला ताब्यात घेतलं. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, सुशांत तळप, नितीश बागडी करतायत.